नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मेदूवडाची रेसिपी बघणार आहे. इन्स्टंट आणि फटाफट होणारी मेदूवड्याची रेसिपी आहे. असे मेदूवडे खायची इच्छा झाली तर हे रव्याचे मेदूवडे एकदम फटाफट बनतात. चला तर मग मेदूवड्याची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. मेंदूवडे बनवायला मी हे 1 वाटी रवा घेतला आहे, बारीक रवा आहे हा, तो 1 वाटी घेतला आहे साफ करून. त्याचे आपण मेंदूवडे बनवायला घेणार आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे त्याच वाटीच्या मापाने मी 2 वाट्या पाणी घेणार आहे. हे 2 वाट्या पाणी आपल्याला उकळी काढायला ठेवायचं आहे, कड काढून घ्यायचं आहे त्याला आपल्याला. पाणी आपलं तापतंय तोपर्यंत आपण हे त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा. हे अर्धा इंच आलं किसून घेतलं आहे ते टाकते. हे एक छोटा चमचा चिली फ्लेक्स घेतले ते टाकते. चिली फ्लेक्सबद्दल तुम्ही हिरवी मिरची टाकलात तरी चालेल, बारीक कापून एकदम. कोथिंबीर टाकते थोडी. पाण्याला आपल्याला छान उकळी काढायला द्यायची आहे. पाण्याला आपल्याला छान उकळी आले, त्याच्यात हा 1 वाटी रवा घेतला आहे तो टाकते मी. तर रवा आपल्याला छान पाण्यात शिजवून घ्यायचा आहे, पाणी सुकेपर्यंत. रवा पाणी लगेच शोषून घेतो. सर्व पाणी सुकलं आहे रव्यामधलं. आता एक वाफ आपल्याला काढायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. एक वाफ आली आहे, आता ह्याला आपण थंड करायला ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम बंद करून. असं एका ताटात काढून मी सर्व थंड करून घेतलं आहे मिश्रण. आता हात थोडा ओला करून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, छान रव्याचं मिश्रण. थोडं अजून गरम आहे, असं थंड करायला एका ताटात काढून घेतलं आहे मी. आता हे मळून घेणार आहे मी. सर्व व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे.
असा सर्व गोळा आपला मळून रेडी आहे. आता असं वाटीत थोडंसं पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडं थोडं पाण्याचा हात लावून छोटा छोटा गोळा घ्यायचा आहे. जेवढे तुम्हाला साईजचे मेंदूवडे करायचे आहेत त्या साईजचा गोळा घ्यायचा आहे. छान गोल करून घ्यायचा आहे. असं मध्ये त्याला मेंदूवड्याचा शेप द्यायचा आहे. असे सर्व गोल मेंदूवडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. असे सर्व असं सर्व वड्यांना मी मेंदूवड्याचा शेप देऊन घेते. असा गोल गोळा केला की त्याला थोडासा प्रेस करायचा आहे आणि त्याला असा होल पाडायचा आहे मेंदूवड्यासारा. असा आपला medu vada रेडी आहे. असे सर्व मेंदूवडे बनवून घेते मी. असे आपले सर्व मेंदूवडे बनवून झाले. 17 मेंदूवडे झाले एका वाटी रव्यामध्ये. आता आपण तळायला घेऊया. तेल तापायला ठेवलं आहे मी कढईमध्ये. तेल आपलं तापलं आहे चांगलं. आता एक एक मेंदूवडा आपण त्यात सोडूया. असे एका साईडने छान उकटले कीच आपल्याला त्यात झारा घालायचा आहे. लगेच झारा घालायचा नाही आहे. मेंदूवडे घातल्या घातल्या आधी त्याला सेट व्हायला द्यायचे तेलामध्ये. छान गुलाबी झाले की आपल्याला त्याला पलटी करायचं आहे. आता हे सहज पलटी झालेत आपले, बघू शकता. छान दोन्ही साईडने आपण याला गुलाबी रंगावर भाजून घेऊया. छान असे फ्राय झालेत आपले मेंदूवडे, काढून घेऊया.
छान फिरायला लागले की आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत मेंदूवडे. हे पण छान आपले झाले, हलके होऊन वर आले म्हणजे आपले मेंदूवडे रेडी आहेत. त्याला काढून घेऊया. अशी आपली गरमागरम मेंदूवड्याची रेसिपी रेडी आहे. एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत झाले, बघू शकता तुम्ही. एकदम बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट झाले, तसे कुरकुरीत झालेत आपले मेंदूवडे. सांबार आणि चटणीबरोबर मी सर्व केले. हिरवी चटणी वाटले, हे सांबार आहे. भरपूर भोपळा, शेंगा, चिंच, गूळ असं टाकून सांबार केलं आहे. जर सांबारची रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर माझ्या चॅनलवर आहे सांबारची रेसिपी, तुम्ही जाऊन चेक करू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पण दिली आहे मी. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.